नंदकुमार मल्हारराव शिंदे साहेब, त्याचबरोबर विनोद भैया रणवरे साहेब, गणेश पाटील, महादेव केसकर, नाथा मोटे, नितीन शिंदे, आप्पासाहेब देशमुख, विनोद देशमुख साहेब, हरी राहुंजे, नामदेव मसुगडे, जयवंत सूर्यवंशी बापू, किरण शिंदे, बाळासो सदाशिव देशमुख, रुपेश लिंबोरे, संतोष पंढरीनाथ शिंदे, रवींद्र मोरे, अभिजित शिंदे, बाळासो शिंदे, अशोक शिंदे, वैभव कुलकर्णी, चेतन शिंदे, ज्ञानेश्वर देशमुख, हनुमंत मुळीक, वीरेंद्र शिंदे साहेब, सदाशिव सस्ते साहेब, गणेश महारनवर, छगन काटे साहेब, संदीप किर्दक साहेब या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा मी विद्यालयाच्या वतीनं खूप खूप स्वागत करतो. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत आणि आपण आता वह्या वाटपाच्या कार्यक्रमाकडे या ठिकाणी लगेच वळणार आहोत. इयत्ता पाचवीचा विद्यार्थी कार्तिकेय, चला पुढे. या ठिकाणी उपस्थित असणारे हिंदुस्तान फीड्स कंपनीचे मार्केटिंग ऑफिसर आदरणीय मयूर शेळके साहेब यांना विनंती करतो की त्यांनी एकाच वेळेस का, चला पाच मुलं उभं राहा, पाच, चला वीर, चला बस बस, हा चला बस, पाच मुलं चला, इकडच्या पाच मुली घ्या साहेब. आपण या ठिकाणी थोडी जागेची कमतरता असल्यामुळे आपण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना वह्या वाटप या ठिकाणी करणार आहोत. सर, चार चार वह्या द्या सगळ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना चार चार वह्याचं वाटप करायचं. हा, असू दे, काय नाही, आम्ही परत पुन्हा त्या ठिकाणी व्यवस्थित ऍडजस्ट करतो. काय सर? या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या वाटप होत आहेत. जवळजवळ हे शालेय उपयोगी 2 लाख रुपयाचं साहित्य हिंदुस्तान फीड्स कंपनी, त्याचबरोबर बारामती कॅटल फीड्स प्रायव्हेट लिमिटेड बारामती आणि ओम दूध डेअरी शिंदेवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं या वह्या वाटपाचे या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन होत आहे. खरंच या थोर देणगीदारांचं विद्यालयाच्या वतीनं जेवढं आभार मानावं तेवढं कमी आहे. आणि उपस्थित असणाऱ्या सर्व ग्रामस्थांनी देखील जे आम्हाला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे त्यांचंही खूप खूप आभार. या ठिकाणी देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता घेता एक दिवस देणाऱ्याचे आपण हात घ्यावेत, म्हणजे आपण देखील आपल्या या विद्यालयाला वेगवेगळ्या रूपी साहित्य उपलब्ध करून देणगी देऊन ज्या विद्यालयानं आपणाला ज्ञानामृत दिलेलं आहे या विद्यालयाच्या या उपकाराची आपणाला अशी देणगीतनं परतफेड करायची असते.
वर्गात जाताना बसा बसा, पाय पुसून बसा, पाय पुसून बसा.
काय म्हणायचं? काय घे, द्या. सरपंच साहेब द्या वही, वही द्या तिला. सरपंच साहेब द्या वही, द्या तिला. हा चल, एक एक एक, चल रे, ए मुली चल पुढची. हा
ओळ म्हणजे कळतंय ना?
हा, समोर लक्ष द्यायचं. हा, लगेच वर्गात जाऊ दे. पाय पाय हे बस जागेवर, इकडे बस, बसून घ्या तिथे. नाही नाही नाही, हा बसून घ्या. या ठिकाणी असणारे शिंदेवाडी पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर पोलीस पाटील, शिंदेवाडी परिसरातील सर्व उपस्थित असणारे सर्व मान्यवर, या सर्वांच्या शुभ हस्ते या ठिकाणी वह्याचं वाटप होत आहे. पुढे बघायचं, वह्या वाटप करत असताना पुढे बघायचं, पुढे लक्ष ठेवायचं, पुढे लक्ष ठेवा. एका बाजूला थांबा ना थोडं. हा, यांना जागेवर बसवलं परत. वाटप होणार आहे, 3500 वह्याचं वाटप होणार आहे.
आणि जवळजवळ हे शालेय उपयोगी 2 लाख रुपयाचं साहित्य आहे. ज्या मुलींना वह्या मिळालेल्या आहेत ना, त्यांनी वह्याचं हा वर दाखवायचं बस. हा, हात थोडासा वर करायचा. हा, इकडं मुलांनी आवाज बंद करायचा. समोर लक्ष द्या मुलं, हे समोर बघा, आवाज बंद, आवाज बंद. त्याचबरोबर ज्यांच्या संयुक्त विद्यमानं या कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे ते हिंदुस्तान फीड्स कंपनी, त्याचबरोबर बारामती कॅटल फीड्स प्रायव्हेट लिमिटेड बारामती, ओम दूध डेअरी शिंदेवाडी या सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं पुनश्च एकदा खूप खूप असा आपण या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहेत की जवळजवळ 2 लाख रुपयाचं शालेय उपयोगी साहित्य आपल्या विद्यार्थ्यांना त्यांनी या सर्व कंपनीच्या मार्फत आपल्याला वाटप केलेलं आहे.
ज्यांना मिळालं नाही ते उभे राहा.
वह्या वह्या ज्या मुलींना वह्या मिळालेल्या नाहीत त्या मुलींनी फक्त जागेवर उभं राहायचं. पास करा एक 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 मॅडम, बंच पास करा. हा, पास करा, जाऊ दे, जाऊ दे. हा, परत सर्व हा समोर बघा.
नाही नाही, जागेवर.
यांचाही विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार. तसेच श्री अक्षय गावडे साहेब, sales officer, Hindustan feeds, doctor Shri Amol Arjun Gadge, chairman, Om दूध डेअरी शिंदेवाडी यांचे या विद्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार, मनपूर्वक आभार. तसेच विविध समित्यांचे अध्यक्ष, सर्व समित्यांचे सदस्य, शिंदेवाडीतील सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य, शिंदेवाडीतील सर्व प्रतिष्ठित ग्रामस्थ, शिंदेवाडी, डोंबाळवाडी, देशमुखवाडी या सर्वच पंचक्रोशीतून आलेल्या सर्व.